शुभ ही शुभ मंगल ही मंगल हो सदा देवा वहाँ.
अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, तुमके निवार सुमति के संगी, कंचन वरन विराज सुवेशा, कानन कुंडल कुंचन केसा, हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे, शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर, प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे, लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुवीर हर्ष उर लाए, रघुपति के तुम जस गावे, अस श्रीपति कंठीसा, जम कुबेर दिगपाल जाए.
सियावर रामचंद्र भगवान की जय. सियावर रामचंद्र भगवान की जय. श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. पवन हनुमान की जय.
प्रभु रामचंद्र भगवान की, बजरंग बली की।
पातु खरध्वंसी नाभिकटी पातु शक्तिनी हनुमत् प्रभु उरु रघुत्तमः पातु रक्ष कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणाश्रितः पातु रामोऽखिलं वपुः। एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। इति श्रीबुधकौशिक विरचितं श्रीराम रक्षा स्तोत्रं संपूर्णं। श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु।
श्री राम जय राम जय जय राम।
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 श्री राम जय राम जय जय राम। राम।
श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम श्री राम जय राम जय जय राम।
श्री राम जय राम जय जय राम।
अमृत मंथन केलं, जिथे मंदार पर्वताला त्यांनी मध्ये ठेवून आणि वासुकी सर्पाला एक दोर असा वापरून एका बाजूने दानव आणि एका बाजूने देव अशी ओढताण करून, जसं उखळीमध्ये कसं आपण दही काढत असतो तशा प्रकारे अमृत म्हणजेच वेदांचं ज्ञान आणि सर्व दैवी संपदा त्या अमृत मंथनातून निघालेली होती. तर हे सांकेतिक आहे की कुंभच्या वेळेला जेव्हा विचारांची देवाणघेवाण होते आणि ती विचारांची देवाणघेवाण कोण करते, ते पूर्ण विश्वातले मोठे मोठे साधू संत ऋषीगण जे घोर तपस्या करून त्या योगावर एकत्र येतात आणि विचारांची देवाणघेवाण करून वैश्विक ज्ञान हे पूर्ण जगासमोर पसरवत असतात. तर आपल्याला माहित आहे का, हा योग कुंभ ज्याला म्हणतात आपण, तो चार ठिकाणी भारतामध्ये भरला जातो. आणि सांगितलं जातं अमृत मंथन करताना जे अमृत निघालं त्या अमृतातले चार थेंब ह्या चार ठिकाणी पडलेले होते. म्हणून ह्या चार ठिकाणी म्हणजे कुठे, नाशिक, उज्जैन, हरिद्वार आणि प्रयाग ह्या चार ठिकाणी हा कुंभ भरवला जातो. आणि कधी भरवला जातो तर बारा वर्षातून एकदा. बाकी अर्ध कुंभ, सिंहस्थ कुंभ वगैरे येत असतात, पण कुंभ ज्यांना म्हणतात आपण तो तो जी जत्रा आपण भरली जाते, सगळे विश्वातील सगळे विद्वान लोक एकत्र जे येत असतात, ते बारा वर्षातून एकदा तो योग होतो. आणि त्याला कुंभमेळा असं का म्हणतात, तर त्यावेळेला गुरु गुरुग्रह जो आहे तो कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य जो आहे तो मेष राशीमध्ये प्रवेश करतो. आणि असा योग येतो की त्यावेळी जगातील आध्यात्मिक शक्ती ह्या खूप प्रबल होत असतात आणि ज्या ठिकाणी तिन्ही नद्यांचा त्रिवेणी संगम होतो या ठिकाणी त्या जगामध्ये सगळ्यात जास्त आध्यात्मिक शक्ती तिकडे उत्पन्न झालेली असते. आणि म्हणून विश्वातील कानाकोपऱ्यातून लोक या त्रिवेणी संगमच्या दिशेने धावून त्या मुहूर्तावर त्या ठिकाणी जिथे त्रिवेणी संगम आहे त्या ठिकाणचं जलतीर्थ घेऊन प्राशन करून आणि तिथे स्नान करून, ज्याला आपण अमृत स्नान म्हणतो, तिथे जाऊन आपल्या आत्म्यांना पवित्र करत असतात. आपण सांगतो की फक्त साबण लावून आपण पवित्र होत नसतो, बरोबर का नाही? हे तर बाहेरील भौतिक आपल्या शरीराची शुद्धता झाली, पण मन आणि आत्मा जर पवित्र करायचा असेल तर असा दुर्लभ योग येणं खूप गरजेचं असते. आणि आपली श्रद्धा, आपली भक्ती, आपल्या मनातील ओढ त्या दिशेने जाण्याची, आत्मज्ञान करून घेण्याची, ह्याचा जेव्हा संगम होतो आणि तो संगम आणि तो आवेग असतानाही आपण जेव्हा अशा ठिकाणी पोहोचतो त्रिवेणी संगमच्या ठिकाणी जिथे आध्यात्मिक शक्ती अत्यंत प्रबळ असते, ग्रहांची दिशा दशा अशी असते की जेथे आपण लवकरात लवकर मोक्षाच्या दिशेने अग्रेसर होऊ शकू, असा तो योग कुंभचा असतो. म्हणून कुंभचं महत्व आहे की त्या योगावर आपण तिथे जाऊन स्नान करावं आणि आपल्या मनातील मलिनता, नकारात्मकता आणि असुरी गुण हे दूर होऊन ते झट झटकून आपण दैवी संपदा ग्रहण करावी आणि सात्विक जीवन जगून योग मार्गा योग यो, योगाच्या दिशेने जाऊन आपण आत्मज्ञान करून घ्यावं, असं हे कुंभाचं महत्व आहे. आता ह्या कुंभामध्ये पण महाकुंभाचं महत्व काय आहे, तर बारा वर्षातून एकदा कुंभ येतो अशी ग्रहस्थिती निर्माण होते आणि बारा गुणिले बारा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर जी स्थिती निर्माण होते ती एक अत्यंत विशिष्ट आणि अत्यंत दुर्मिळ अशी एक ग्रहस्थिती पूर्ण विश्वामध्ये तयार होते. आणि त्या विश्वामध्ये आपल्या जगामध्ये सगळ्यात आध्यात्मिक जे केंद्र मानलं जाते ते त्रिवेणी संगम प्रयागराज येथे आहे. तिथे जगातल्या सगळ्यात जास्त आध्यात्मिक शक्ती एकवटल्या तिकडे जात असतात आणि म्हणून त्याचं अत्यंत जास्त महत्व होते. अशा एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणाऱ्या योगा योगावर आपल्या ऋषीमुनींनी अभिषेक करून किंवा मग तिथे मंत्रोच्चार करून त्या त्रिवेणीचं संगमाचं जे जलतीर्थ आहे हे आपल्या गावात आज आलेलं आहे. ह्याचं महत्व आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे जे लोक ह्या वर्षी सुद्धा प्रयागराज येथे जाऊ शकले नव्हते त्यांच्यासाठी ही विशिष्ट संधी आहे की आपल्याला ह्या अनुलोम संस्थेच्या माध्यमातून समरसता संघाचा जो आयाम आहे त्याच्या माध्यमातून आपल्या लाडक्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आणि तसेच इतर राज्यामध्येही संपूर्ण भारतभर प्रत्येक गावोगावी हे त्या मुहूर्तावर काढलं गेलेले एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येणाऱ्या पवित्र मुहूर्तावर आपल्या शंकराचार्यांनी अभिषेक करून काढलेलं जे जल आहे, जलतीर्थ आहे, ते आपल्या गावोगावी त्यांनी पोहोचवलं आहे. आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आपण आपल्या व्यस्त कामकाजातून वेळ काढून इथे उपलब्ध राहिला, हे पण आपलं आपलं स्वतःच ते भाग्य आहे. आणि त्यासाठी आपले आपल्या गावामध्ये हा कार्यक्रम होतो आणि एवढ्या चांगल्या पद्धतीने होतो, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि असे कार्यक्रम आपण करत गेलो पाहिजे आणि कार्यक्रम करताना त्याच्या मागचं असं महत्व हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला जे अमृत मंथनाची कहाणी आहे ती माहित आहे, पण पुराणातली कहाणी जर आपण
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकांकित पारा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटे कुमकुमेश्वरा हिरे जडित मोकर शोभे चौमारा दुर्दुर्ते बोले चरणी घागरिया. जय देव. चक्राले उद्दाले ओंकार वदने परिडळमळ भूमंडल सिंधू जल गगनी गडबडले ब्रह्मांड धागे त्रिभुवनी सुरवर निशाचर झाला त्या पळणी. जय देव जय देव जय हनुमंता तुमचे प्रसाद नाभी कृतांता. जय देव जय जय देव जय देव. अनिल तांगल वंदील चरण दुलाल बाल पादुके हृदय आलिंगन आनंद भूषण नमो नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या वरं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचंद्र भजे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देव माझा पडावा. हृदय रघुवंता अनंता रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी जे मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम जय श्रीराम जय जय श्रीराम जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.